नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. निळकंठ ज्ञानेश्वर गोरे हे महाराजांचे पूर्ण नाव आहे. त्यांनी वकिलीचे शिक्षण घेतले होते. ज्येष्ठ कीर्तनकार बाबा महाराज सातारकर यांचे परवाच मुंबईतील वेरूळ येथे पहाटे वयाच्या 89व्या वर्षी दुःखद व निधन झाले आहे. बाबा महाराज सातारकर यांना 135 वर्षापासून वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. यांचे कीर्तनाचे कार्यक्रम गावोगावी लोकप्रिय झाले आहेत. विनोदी आणि खुमास शैली या प्रवचनाची खासियत होती. तर मित्रांनो, बाबा महाराज सातारकर यांच्या पत्नीविषयी आज आपण जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर यांच्या पत्नीचे नाव रुक्मिणी सातारकर असे आहे. यांच्या पत्नी रुक्मिणी सातारकर यांना माईसाहेब म्हणून संबोधले जातात. आध्यात्मिक क्षेत्रातल्या योगदानात त्यांचा मोलाचा वाटा आहे. 85व्या वर्षी माईसाहेबांचं निधन झाले. तर मित्रांनो, बाबा महाराज सातारकर यांचे कीर्तन आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन कीर्तनकाराबद्दल सर्व माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.